सकाळ सकाळ चहा बिस्किट किंवा असं काही आवडत नाही. तिचे दोन तीन पदार्थ आहेत जे बनवलेलं, नाचणी सत्व आहे. काही वेळातच आम्ही तिथे ऑफिसला पोचू, त्याच्यानंतर डीमार्टला जाणार आहोत. हे पॅम्पर्सचं डायपर घेतलेलं आहे, ठीक आहे. ह्याची प्राईस किती आहे माहिती आहे तुम्हाला? नव्याण्णव रुपये घेतलेला आहे. आणि किती गोड आहे फ्रॉक बघा, मला खूप आवडलं. क आता बघू तिला आवडते की नाही, पण छान आहे कुर्ती. एकशे चाळीस रुपयाला ही कुर्ती पडलेली कुर्ती, ठीक आहे. आणि काय नाही, आईसाठी दूध बिस्किट <laughs> नाही, मला बिस्किट खूप पॅन्ट घालून झोपली आणि ती पॅन्ट तिला वर चढतच नाही बिचारीला. पण हॅलो, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर ॲक्च्युली आजचा पूर्ण व्लॉग असणार आहे, पूर्ण दिवसाचा व्लॉग असणार आहे आणि मी काही गोष्टी आज न्यू स्टार्टअप करते काही गोष्टींसाठी, नव नवीन गोष्टींसाठी. सो ते काय आहे मी तुम्हाला नंतर येणाऱ्या काही दिवसातच सांगेन. ओके, सो त्याच्यानंतर थोडं शॉपिंगलाही जायचं आहे डीमार्टला, कारण की गावी निघतोय फायनली. मुक्ताला काल रात्री ताप आलेला, एक साडेचार पाचच्या दरम्यान भरपूर ताप आलेला, जसा आधी येत होता, पण पूर्ण चोवीस तास ताप आला नव्हता. आणि त्याच्यानंतर परत तिला चोवीस तासांनी साडेचार पावणे पाचच्या दरम्यान ताप भरला. औषध दिल्यानंतर तो उतरला. Let see आता काय होतं, पण मी रेडीमध्येच राहणार आहे गावी जाण्याच्या, कारण की तिकडे ते ज्यांच्याकडून मी औषधं मागवलेत मुक्तासाठी ते तळोजालाच असतात. सो त्यांच्याकडे जाऊन मी एकदा तिला चेकअप पण करवणार आहे, कशी तिची तब्येत आहे तेही बघणार आहोत. आणि त्याच्यानंतरच मग काय तो डिसिजन घेईन किंवा कदाचित जाईन, कारण की तिची मोशन सगळे थांबले, लूज मोशन सगळे थांबलेले आहेत. ओव्हरऑल ओके, फक्त तिला फीवर जास्ती आलेला काल रात्री. सो ते एकदा आता चोवीस तासात आम्ही चेक करणार आहोत आणि उद्या दुपारनंतर मी तळोजाला तळोजाला जायला निघणार तळोजाला जायला निघणार आहे, ठीक आहे. सो आता मी मस्तपैकी गरम गरम नाश्ता करणार आहे आणि त्याच्यानंतर जाणार आहे आईचं थोडे मेंटेनन्सचं बाकी होतं ना, का सांगितलं मी तुम्हाला, हे टॅक्स बाकी होता, घरपट्टी वगैरे, सो ते भरायला जाणार आहे. सो तिथे आपण भेटूया, ठीक आहे. नाही आधी ना तुम्हाला दाखवते की मी काय यम्मी नाश्ता करणार आहे. मुगाचे डोसे करणार आहे आणि ते खूप जास्ती यम्मी लागतात. त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवली होती माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हवी अस हवी आहे मी तुम्हाला त्याची रेसिपी ना डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक शेअर करते. आणि माझी रेसिपी ही बघा, माझी रेसिपी नाही, नाश्ता हा बघा. ओके, सो आता मी मस्त नाश्ता करणार आहे. मला वाटत नाही मी ह्या जन्मात बारीक होईन, एवढे भारी भारी असे नाश्ते वगैरे आईच्या घरी आल्यानंतर खाल्ल्यानंतर. दोन दिवस आमचं मुक्ताच्या मागेच गेलं, त्यामुळे असं जेवण असं काय आम्हाला चमचमीत करता नाही आलं. आम्ही राईसवरच जास्ती करून भागवत होतो, पिटी भात म्हणा किंवा दाल खिचडी वगैरे वगैरे म्हणा. सो आई म्हणाले की आज मला जरा बरं वाटतंय, तर आता आपण छान छान यम्मी यम्मी जेवायला क- जेवण करायला सुरू करू. एम्मी एम्मी मुकूच्या लँग्वेजमध्ये. मुकू पाणी प्यायली ना बिचारी, तिला तहान लागते ना आता, तर पाणी प्यायली तरी तिचं तेच चालू असतं, एम्मी एम्मी आहे. म्हणजे पाणी पण तिला म्हणजे ह्या टायमाला मला मला तहान लागली आणि मला पाणी मिळालं मग ते तिला पण गोड लागतं. ठीक आहे, बिचारी झोपली आहे बघा. हम्म. आई भारी झालेत. हम्म त्यात तिने ना असं ना मस्का टाकलाय, जसं आपण तूप लावतो ना, म्हणून मी बोलली की मी कशी बारीक होणार. ठीक आहे, तर आता हा असा माझा नाश्ता, मस्त नाश्ता मी करते आणि मग आपण ग्रामपंचायत ऑफिसला जायला निघूया. बाय. सो प्लॅन थोडा चेंज झालेला आहे. मी संध्याकाळी थोडं बाहेर जाणार आहे. तुम्हाला सांगितलं की एक काहीतरी न्यू स्टार्टअप आहे आपलं. सो त्यासाठी जर जाणार आहे तर मी विचार केला की तेव्हा जाता जाताच आपलं हे करते, घरपट्टी भरून येते. मग सध्या आता मी मुक्ताची मस्तपैकी नाचणीचं सत्व बनवते, नाचणीची खिमटी म्हणतात तशा टाईपचं. म्हणजे मुक्ताला, कारण मुक्ताला बिलकुल सकाळ सकाळ चहा बिस्किट किंवा असं काही आवडत नाही. तिचे दोन तीन पदार्थ आहेत जे बनवलेलं, नाचणी सत्व आहे, परत सगळ्या डाळींची खिमटी आहे, त्याच्यानंतर मखाण्याची खीर आहे. ह्या अशा काही ज्या गोष्टी आहेत ह्याच गोष्टी तिला खायला आवडतात. तिला बिलकुल असं स्नॅक वगैरे देऊन तिला नाश्त्याला नाही आवडत आहे, किंवा असं दूध तर ती बिचारी पितच नाही. काय प्रॉब्लेम आहे तिला दुधाचा काय माहिती, दूध जराही पित नाही ते बाहेरचं. आताच उठली आहे, जस्ट फ्रेश झाली आहे, पाणी वगैरे पिऊन गॅलरीत आहे. आणि तो संध्याकाळी मग जाण्याचा प्लॅन करतोय आम्ही चार वाजता, तर तेव्हाच मग मी घरपट्टी वगैरे भरीन आणि मग येता येता थोडं मुकूसाठी पण काही गोष्टी घ्यायच्या डीमार्टमधून, डायपर्स वगैरे, सो ते करीन. ठीक आहे, आता मी माझी ना बॅग भरायला घेते, गावाला जायची. आई मी बॅग भरते गावाला जायची. आई ती फक्त माझ्याकडे बघते अशी आणि लुक देते, कारण की तिला यायला नाही भेटत आहे गावी, त्यामुळे मी पूजा आणि ऋषी तिला त्रास देतोय. आणि ही माझी मुकू आहे, हा माझा बेबी आहे. गुड मॉर्निंग, हाय करा आपल्या फॅमिलीला, हाय करा, हाय करा आपल्या फॅमिलीला. नाही, आम्ही नंगा पुंगा आहोत ना, त्यामुळे आम्हाला थोडी लाज वाटते कॅमेरासमोर. ठीक आहे, चला मग आता आपण बॅग भरायला घेऊया. मी काय काय घेणार आहे आणि काय काय करणार आहे बॅग भरताना मज्जा. आई आई मी गावी चालले, बाय. ते थोडं जेलस होते, पण आता कसं दाखवणार ना कॅमेरा समोर की मी कशी काय करू, आता कसं होईल. आई बस आता नको, बाय. हॅलो, तर मी रेडी झालेली आहे. आम्ही चाललोय बाहेर, थोडं थोडं काम आहे आणि मुकू घरीच थांबणार आहे आईसोबत. मी आणि एक मॅ मॅडम आहे तिथे, त्यांच्यासोबत मी जाणार आहे. आणि कुठे जाणार आहे, काय जाणार आहे ते आपण आता व्लॉगमध्ये बघू. ओके. हॅलो, सो आता आम्ही निघालो आहोत आणि काही वेळातच आम्ही तिथे ऑफिसला पोचू. त्याच्यानंतर डीमार्टला जाणार आहोत आणि डीमार्टवरून घरी येणार आहोत. बाकी कुठे जाणार नाही आहोत सध्या तरी, काहीच प्लॅन नाही आहे. सो let's see काय होतं आहे. सो आम्ही आलेलो डीमार्टला आणि डीमार्टमध्ये जाऊन मी खूप छान छान अशा व्लॉग व्हिडिओ काढल्या, व्लॉग नाही व्हिडिओ काढल्या, मी काय काय शॉपिंग करते वगैरे. आणि मला सगळे डिलीट करायला लावल्या त्या लोकांनी. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती या लोकांना. सो सगळ्या डिलीट करायला लावल्या आणि मी पण केल्या, कारण की त्यांचे रूल्स आहेत. सो आपण कशाला उगाच जबरदस्ती करायची. सो मी पण डिलीट केल्या आणि आता मी बाहेर आहे. हा बघा डीमार्ट. सो मी बाहेर आणि ही आमची शॉपिंग आहे ओव्हरऑल ही सगळी. हे मुकूचे डायपर्स आहेत, हे भाभीचं शॉपिंग आहे. नाही व्हिडिओ आहे. ओके, सो आता आम्ही निघू इथून, डायरेक्ट ऑटोच करू, कारण की एवढं सामान घेऊन आम्ही नाक्यावरून चालून जाऊ शकत नाही, शेअरने जरी गेलो तरी. सो चलो आता घरी जाऊन बघू काय. मुकू तरी झोपलेली अजून तरी, आईचा फोन नाही आला की ये लवकर, मुक्ता उठली आहे करून. सो ठीक आहे. हॅलो, सो मी आलेली आहे डीमार्टवरून. डीमार्टमध्ये मला काही शूट करून दिलं नाही, लगेचच येऊन माझे व्हिडिओ सगळ्यांनी डिलीट करायला लावले, त्यांचे मॅनेजर वगैरे. सो मी आता काय शॉपिंग केली ते दाखवते. मी मुकूसाठी हे पॅम्पर्सचं डायपर घेतलेलं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर घेतलेलं आहे हे मखाण्याचं पाकिट. हे मखाण्याचं पाकिट ह्यासाठी एवढं मोठं घेतलेलं आहे की आता मुक्तासोबत अजून एक बाळ ॲड झालेलं आहे, राजवीर. सो आता त्याची पण खिमटी सुरू होणार आहे मुकूसोबतच. फक्त आता मुकू थोडी ॲडव्हान्स असणार तिच्या खिमटीमध्ये काही गोष्टी, आणि राजवीरच्या खिमटीमध्ये थोडे माइल्ड गोष्टी असणार आहेत. सो मग आई म्हणाली की दोघांच्या वेगवेगळ्या बनवाव्या लागणार आहे. सो मखाण्याचं पाकिट आण आणि मुकूलासुद्धा थोडेसे मी बनवून देते गाडीत वगैरे तिला स्नॅक खाण्यासाठी, ते वेफर्स वगैरे तिला बन भरवू नकोस. सो म्हणून मग मी हे मखाण्याचं पाकिट आणलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर राजवीरसाठी आणि मुक्तासाठी दोघांसाठी ते सेम आहे. त्याच्यानंतर हे आणलेलं आहे सनरिचचं ऑइल आणलेलं आहे. ओके, छोटंसं तुपाचं डब्बा घेतलेला आहे मुकूसाठी, म्हणजे आता गावी वगैरे जाणार, सो तूप त्यासाठी, मुकूसाठी तूप. परत मुक्कू आणि राजवीर, कुठे गेलं दुसरं, डबल डबल नाही करत असं. मुक्कू आणि राजवीरची मुक्कू आणि राजवीरची खिमटी बनवण्यासाठी काजू आणि बदाम.
त्यानंतर आम्ही दोघांनाही अजून साखर सुरू केली नाही, मुकुलाही नाही केले. सो त्यांच्याच खिरीसाठी किंवा सकाळचं जे गोड नाश्ता वगैरे बनवतो त्याच्यासाठी साखर न वापरता काळा गूळ वापरतो, त्यासाठी गूळ हे रब्बर आणलेत, कारण की मी अगदीच सकाळपासून असे गळ्यात केस घेऊन फिरते, कारण की इथे एकही माझा असं हेअरबँड नाही आहे आणि क्लिप नाही आहे. सो हे हेअरबँड आणि हे क्लिप आणलेलं आहे स्वतःसाठी. आणि त्याच्यानंतर आता कपड्यांची शॉपिंग सुरू होते. सो तिकडे सेल लागलेला, अक्ष अगदी सत्तर रुपये शंभर रुपये असे फ्रॉक होते, कुर्तीज होते, म्हणजे माझ्या साईजचे वगैरे कुर्तीज अगदी शंभर रुपये आणि सत्तर रुपयाच्या वगैरे होत्या. सेल लागलेला डीमार्टचा. सो तिथे मी मुकूसाठी हा एक छोटासा फ्रॉक आणलेला आहे. तुम्ही बघू शकता किती नानुकला आहे आणि मला तो खूप आवडला. काय झालं, मी ना ठाणा मार्केटवरून मुक्तासाठी पेटीकोट घेतलेले आणि मी ते दाखवले. तर आई म्हणाले, हे काय घेतलंस तू, चांगले घेऊन जा जाताना. मी म्हणाले ठीक आहे, चांगले जात घेऊ ना, मग घेते. मग हे घेतले. <laughs> ठीक आहे. आणि हे खूप गोड आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते ती कधी उठते आणि मी तिला कधी घालते असं झालं मॅडमना. त्याच्यानंतर अजून एक फ्रॉक घेतला तिलाच. हा बघा कसं आहे. ह्याची प्राईस किती आहे माहिती आहे तुम्हाला? नव्याण्णव रुपये. ह्याची प्राईस आहे साठ रुपये. ठीक आहे. अजून एक काहीतरी घेतलेलं होतं तिला. ठीक आहे. आणि हे नाही, हे सेलमधलं नाही आहे, हे तिकडूनच घेतलं डीमार्टमधून हे फ्रॉक. आणि हे आमच्या इथे बाजूला एक छोटं बाबू आहे, त्याच्यासाठी घेतलेलं आहे. आणि किती गोड आहे फ्रॉक बघा, मला खूप आवडलं. कसं आहे आई? हां, किती छान आहे ना. त्याच्यावर असे सगळे छोटे क्युटी क्युटी, तिला किती गोड दिसेल. ऋतुवीला घेतलेला आहे हा फ्रॉक. ओके. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी हा पण सेलमधला नाही आहे, हा मी घेतलेला आहे विवानला शर्ट, गोव्या टाईपचा, माऊकडून माझ्या बीबी बच्चीला गिफ्ट. ओके, झालं. आता काय, हे मामीसाठी, मोठ्या मामीसाठी माझ्या कुर्ती घेतली. तिला कॉल केलेला, तुला हवी आहे का? ती हा म्हणाली आण करून. तर ही ती कुर्ती आहे. आता बघू तिला आवडते की नाही, पण छान आहे कुर्ती. एकशे चाळीस रुपयाला ही कुर्ती पडलेली आहे. आणि ही एक कुर्ती घेतली आहे, ही पण एकशे चाळीसची आहे. याचा एक हात, कारण की मी आज ट्रायल करून बघितलेला ना, याचा एक हात आत गेला आहे. ही पण एकशे चाळीसची आहे कुर्ती. ठीक आहे. आणि काय नाही घेतलं. आणि हे आईसाठी दूध बिस्किट. <laughs> नाही, मला बिस्किट खूप आवडतं चहामध्ये आणि आईलाही आवडतं आणि आमच्या दोघींना सुद्धा हे पतंजलीचं दूध बिस्किट खूप आवडतं. मग मी एवढं मोठं पॅकेट घेऊन आलेली आहे आणि मी उद्या किंवा परवा जाणार आहे, त्यामुळे आईची एकटीची मज्जा आहे ह्या बिस्किटच्या बाबतीत. हां, आणि अजून एक काय घेतलं मी ना, पेरूचा ना ज्यूस घेतला आहे. <clears throat> एकावर एक फ्री होता ऐंशी रुपयाचा. सो माझ्यासोबत एक दीदी पण होती, भाभी पण होती, जिच्यासोबत मी मोदी केअरचं प्रोडक्टची ब्लॉग केलेला. सो तीच मला तिथे घेऊन गेलेली डीमार्टला आणि मोदी केअरचे काही प्रोडक्ट्स मला घ्यायचे होते, सो त्यासाठी गेलेली मी. सो ती मला, तिने एक बाटली ठेवली, तिने म्हणाली की मैं दो दो लेके क्या करेगी, म्हणजे एक आप रखो एक मैं लेती हूँ. म्हणजे ठीक आहे चलिए. सो ओव्हरऑल अशी शॉपिंग आहे. आणि माझं पिल्लू उठलंय. पिल्लू इकडे येतो, मम्मा इकडे. झोपली ती. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, ठीक आहे काय नाही झालं. <laughs> मी निघाली ना तसं तिने तिचं कपाट खोललं आणि तिला कळलं की मम्मा हे कुठेतरी चालली आहे माझी बाहेर. आणि तिला काय माहिती, ती मम्मा पण बोलते आणि आई पण बोलते, मम्माही हे तिचं लँग्वेजमध्ये मला बोलवणं आहे. सो तिची एक पॅन्ट आहे जी तिला बारशात कोणीतरी गिफ्ट केलेली आणि मी तिला एकदाच फक्त घातली आहे. ती तिने पॅन्ट काढली ड्रॉवरमधून, तिच्या कपाटातून, इथे जे तिचं कपाट आहे ना त्याच्यातून, आणि आजीकडे गेली आणि आजीला म्हणाली घी घी म्हणजे घाल ही पॅन्ट मला बिचारी, आणि मम्मा इकडे चल. आणि ती पॅन्ट तिला होतच नाही. आता मी तुम्हाला ती पॅन्ट दाखवते, एक मिनिट. हे बघा, ती झोपली आहे, ती ती पॅन्ट घालून झोपली आणि ती पॅन्ट तिला वर चढतच नाही बिचारीला. पण पॅन्ट काढलं की तिला रडायला येतं. मग ती मम्मीने, आईने तशीच पॅन्ट तिला घालून झोपवलं आहे. आई म्हणाली मी नंतरही एक पंधरा मिनिटांनी ती पॅन्ट काढायचा प्रयत्न केला पण ती रडत उठली. मग आई म्हणाली मी रिस्कच नाही घेतली, एक तर तू पण घरात नव्हतीस, सो मी रिस्कच नाही घेतली. सो ओव्हरऑल अशी शॉपिंग झालेली आहे. त्याच्यातलं बऱ्यापैकी देणाऱ्या गोष्टी ना आहे, म्हणजे त्याच्याच अर्ध्या गोष्टी आहेत. आणि राजवीरची खिमटीचं वगैरे, मुकूच्या खिमटीचं वगैरे आहे. हा कुर्ता तरी मामीचाच आहे. सो ठीक आहे, ओव्हरऑल झालेला आहे. आता घरी येणार आली आहे मी, चहा बिस्किट खाते मस्तपैकी, दूध बिस्किट आणि चहा, म्हणजे दूध बिस्किटचं नाव आहे दूध ते, आणि चहा खाते मी. आणि त्याच्यानंतर बहुतेक मला बाबूला छोटा छोटा बाबू ऋत्वी आहे ना, तिला गिफ्ट द्यायला जायचं आहे, सो तिकडे जाते, तो तिकडे भेटूया. बाय.
जेवायला बसते आणि जेवायला आहे चवळीची भाजी, तुम्ही बघू शकता, मस्त खरडा म्हणजे ठेचा आणि दोन चपात्या. ए कुठे गेलं माझं ताट? दोन चपात्या. ओके. आणि आज आम्ही मूवी बघणार आहोत मांजा. एक नंबर मूवी आहे असे रिव्ह्यू तिकडे लिहिलेले आहेत, कमेंटमध्ये वाचले. सो तुम्हीही बघा, आम्हीही बघणार आहोत. जर म्हणजे कमेंट वाचूनच कळतंय की तो मूवी चांगला असेल, सो चांगलाच असणार, तुम्ही नक्की बघा. कालचा पिक्चर पण तुम्हाला मी सांगितलं शशी देवधर करून, तोही मूवी खूप भारी होता. So let's see. जर तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि मुकू माझी कशी किक पिप्पी देते, ओ गो बाई, पुसते पण हा मी पिप्पी, कारण की तिचं ते खरकट आहे ना, तिच्या जेवणाला सगळं जेवण लागलेलं ते मला इथे लागलं, ते पुसते बिचारी. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.